त्या शिवकालीन ओरिजिनल तोफा समोर असायच्या. आता आपण दरवाजा पाहिला, दरवाजा या साईडला असा एक उभा डोंगर आहे वरती, आता धुक्यामध्ये दिसत नाहीये. मी बघा सांगितलं की दरवाजा तोडण्यासाठी बरेच म्हणजे शत्रुसेने आले की त्यांना रोखायचं कसं सगळं सांगायचं, पण एक पर्याय, शेवटचा एक पर्याय असा असायचा, ह्या डोंगरामध्ये वरती दोन मोठमोठ्या पाण्याच्या टाक्या आहेत. एक 50-50 हजार लिटर पाणी माल म्हणजे लाखभर लिटर पाणी माल एवढ्या दोन टाक्या वरती पाण्याचे दगडात कोरलेल्या, त्या तिथं मध्येच बांधलेल्या आहेत. ते तिथं का बांधल्या? कारण असं होतं की या दरवाजा शत्रुसेने आला तर सगळे पर्याय शंभर, शत्रू काय ऐके ना, तर शेवटचा पर्याय असा असायचा की त्या शत्रूला म्हणजे त्या ज्या पाण्याच्या टाक्या आहेत त्याला खालून फोडलं जायचं, जेणेकरून जे आतमध्ये जे पाणी आहेत लाखभर लिटर, ते पाणी ॲट टाइम खाली येईल. आता विचार करा, जर वरून जर लाखभर लिटर पाणी ॲट टाइम खाली आलं, खाली किती शत्रुसेने असू दे, थांबणार आहे का? किड्या मुंगीसारखं वाहून जाईल. परंतु त्या टाक्या फोडण्याची अजूनही रायगडा गरज असते, त्या टाक्या अजूनही शाबीत, अजूनही त्यामध्ये पाणी साचतंय. त्या टाक्या बरोबर याच्या मध्ये आहेत, डोंगरामध्ये. आता धुक्यामध्ये दिसत नाही, जर धुकं नसतं तर आपल्याला टाक्या आता सुद्धा बघायला मिळाल्या. आता आपण जवळजवळ 75% किल्ला सर केला, फक्त 25% राहिलेला शेवटचा टप्पा. आता इथून वरती आपण गेलो, आपला पुढचा जो स्टॉप आहे हा हत्ती तलावाचा आहे. तिथं गेल्यानंतर तीन रस्ते आहेत, कोणी कोणी जरी पुढे गेलं, कोणी त्याच्या पुढे जाऊ नका हत्ती तलावाच्या. सगळेजण तिथे थांबतील आणि तिथून मग आपल्या मेन माहितीला म्हणजे मेन पॉईंट दर्शनाला सुरुवात होणार आहे. तिथं आपण गेलो की तिथं आपण टोटल पुढचे 22 पॉईंट बघायचे, 22 ठिकाणं पाहिजे मेन बाले किल्ल्यातली. तिथून आपली मेन माहितीला सुरुवात होणार आहे. तर आपण सर्वजण तिथे गेलो की सगळ्यांनी तिथं थांबा, तिथे सगळेजण एकत्र येतील, मागे पुढे कोणी थांबणार नाही. मग तिथून आपल्याला सगळेजण.